तर हे बघा, आपण आता येऊन पोचलो एक अशा ठिकाणी ज्या रस्त्यावर ना ते मंदिर दिसतं अक्षरशः. तिथं थांबलोय आणि मंदिर बघा, अगा हे मंदिर हे पोचलोय. सुंदर अशी पिंड दिसते वरती बघा असे, आणि ही आहे पिंड. काय जिंदगी झाली गावाला आल्यापासून. अगा सत्य <laughs> ऊन आलं लगेच. नमस्कार मित्रांनो, आज फायनली आहे शनिवार आणि सुट्टीचा आणि भटकंतीचा दिवस असं म्हणता येईल. आज ज्या ठिकाणी आपण जात आहे ना त्या ठिकाणी मी गेली 3 वर्ष बघतोय. 3 वर्ष म्हणजे प्रत्येक वेळेस मी रोडनी जाताना ना डोंगरामध्ये ते एक मंदिर बघायचो आणि प्रत्येक वर्षी म्हणजे 3 वर्ष झालं कंटिन्युअस मी बघतोय ते मंदिर. आणि प्रत्येक वेळेस त्या ठिकाणावरनं गेलो ना त्यावेळेस असं म्हणत यायचं की ह्या मंदिरात जायचं, ह्या मंदिरात जायचं. म्हणजे असे हे 3 वर्ष आपले पलटून गेले आणि फायनली आपला आज तो दिवस आला आहे ज्या दिवशी आपण त्या मंदिरात जाणार आहे. ॲक्च्युली त्या मंदिराची स्टोरी आहे ना मी भरपूर जणांना विचारलं. स्टोरी म्हणजे भरपूर लोकांनी ते मंदिर बघितलं, आमच्या गावातल्या पण किंवा आमच्या भागातल्या भरपूर लोकांनी ते मंदिर बघितले आणि ते लोक पण विचार करतात हे मंदिर कसलं आहे. आणि तिकडं जाण्याची वाट पण म्हणजे युजली आमच्या ज्या भागातले लोक आहेत ना त्यांना माहीत नाही आहे. तर तिथले एक जे लोकल होते त्यांना मी विचारलं की वरती जाण्याची वाट कशी आहे, तर ते म्हणले वरती गाडी बिडी काही जात नाही, तुम्हाला गाडी पायथ्याला लावून डोंगर चढून त्या मंदिरापाशी जायचं आहे. तर ते मंदिर कुठलं आहे ते तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुम्ही कराडला जाता, विंग येतं बघा, विंग येतं, विंगातनं थोडा एक पेट्रोल पंप आहे, कोणता पेट्रोल पंप मला माहीत नाही, आठवत नाही मला, साधारणतः इंडियन ऑइल आहे. इंडियन ऑइल राईट साईडला आहे. तर थोडं पुढे गेलं ना तर डोंगरामध्ये लेफ्ट साईडला असं एक मोठं एक मंदिर दिसतं. तर त्या मंदिरामध्ये जाण्याचा आपला प्लॅन आहे. ते ॲक्च्युली विंग गावाचं एक मंदिर आहे आणि काहीतरी ह्याचं महादेवाचं मंदिर आहे. तिथल्या एका माणसाला विचारलं, त्यांनीच आम्हाला सांगितलं की कसं जायचं. आता आम्हाला म्हणजे अगोदर जाण्याच्या आधी भरपूर पोरं होती, त्यामुळे jeep घेऊन जाण्याचा प्लॅन होता, पण नंतर नंतर पोरं सगळी कॅन्सल झाली, म्हणून आपण आपली ओला घेऊन चाललो jeep.
हे बघा, ही आपली आहे ओला, हेल्मेट घेतले, टोपी घेतले, ट्रेक करायचं आहे. आपली ट्रेकिंगची बॅग घेतली. ही बॅग आता एक छोटी पडायला लागली, त्यामुळे आता एक मोठी बॅग घेणार आहे मी. ही साधारणतः किती 10-15 लिटरची असेल, जरा एक मोठी घ्यायची 20-25 लिटरची. तर फायनली आपण रेडी आहे, बॅग सगळे टांगले. आता आज काय मोठं व्लॉग करत नाही, कारण की जर मोठं व्लॉग केलं तर व्लॉग हा फार मोठा होईल आणि ऑन the way दाखवण्यासारखं काहीच नाही आहे. त्यासाठी आपण डायरेक्ट ज्यावेळेस जवळपास पोचू ना त्यावेळेसच व्हिडिओ सुरू करतो. तर हे बघा, आपण आता येऊन पोचलो एक अशा ठिकाणी ज्या रस्त्यावर ना ते मंदिर दिसतं अक्षरशः, तिथं थांबलं आहे. आणि मंदिर बघा, अगं हे मंदिर हे दिसतंय का तुम्हाला? एवढंच झूम होतं आयफोनमधनं. हे बघा, हे जे मंदिर दिसतंय ना ते वालं मंदिर मी म्हणत होतो. ते मंदिर भरपूर वेळा या रस्त्याने जाताना भरपूर वेळा दिसलं, पण त्या ठिकाणी जाण्याचा कधी योग आला नाही. तर इथं काहीतरी एक इंग्लिश मिडियम स्कूल आहे, तर ते म्हणले तिथं गाडी लावा. ज्यांना मी विचारलं त्यांचं सांगतायत, तर ते म्हणले त्या इंग्लिश मिडियम स्कूलच्या इथं गाडी लावा तुम्ही आणि तिथनं मग चालत चालत तुम्ही त्या मंदिरापर्यंत पोचाल. तर ठीक आहे, आता चला निघूया. बाकी हा जो सरळ रोड आहे ना, हा सरळ रोड जातो कराडला आणि पुढं ते व्हाईट व्हाईट दिसते का त्या ठिकाणी आहे विंगगाव, तालुका कराड. चला जाऊया तिकडं. म्हणलं गाडी इथंच लावावी आणि इथनं पुढं जावं. गाडी इथं लावायचं कारण म्हणजे हे बघा, ते समोर तुम्हाला मंदिर दिसतंय का, इथनं इथं गाडी लावली म्हणजे जाता जाता आपल्याला गाडी पण दिसेल इथं. ते जे होते ते म्हणले की, म्हणजे ज्यांनी आपल्याला सांगितलं इकडचा रोड, ते म्हणले की न्यू इंग्लिश स्कूल हे तिथनं जावा. तर म्हणलं नको, म्हणलं आपण इथनं एक रोड दिसला, इथं कोणतं तरी हॉटेल आहे, हॉटेलपासून सरळ आलो आणि या रस्त्याने आपण जायचो वर. चला फायनली आपल्या ट्रेकला सुरुवात झाली. आणि हे बघताय का मागं काहीतरी आहे, आणि तुम्हाला नर्सरी वाटतं, झाडं बिडं काहीतरी असं, काही आयडिया नाही काय आहे. आणि आपल्याला पोचायचं आहे बघा तिथं वरती, मंदिर तर दिसतंय वरती, पण जायचा रस्ता काही समजेना झाला आहे. तर आता एक इंटरेस्टिंग गोष्ट दिसली ती तुम्हाला दाखवतो. लहानपणी ना काय म्हणतात काय माहिती यार, अगं हे असल्या बिया असायच्या, हे आम्हाला खायचं, पूर्ण गोड आहेत. आता बघा अशा ठिकाणी येऊन पोचले जिथं काय रस्ता समजेना झालाय. हे बघा हे आहे मंदिर. ते बघा हा रस्ता आहे, इथनं इथनं त्या खाडीतनं वरती ही पाऊलवाट दिसते, ही पाऊलवाट आपण कंटिन्यू करू.
डोंगराला गोल वेढा मारून आलोय पायवाटाने, नाही गॅस रस्ता चुकलोय. रस्ता चुकता चुकता मला असं समजलं इथपर्यंत येण्यासाठी बघा हा एक रोड आहे. बघा हे नारळाची झाडं दिसतात का, पण माझ्या मते ही एक प्रायव्हेट प्रॉपर्टी असं वाटतं मला. बघा मस्तपैकी नारळाची झाडं लावले डावीकडं उजवीकडं. आता बघा हे मंदिर आहे वरती, इथनं सरळ पण जाऊ शकतो पण रिस्क नको म्हणून इथनं असं तिकडे जायचं आहे. तर झाडगुला आहे ना, शंकराचं मंदिर आहे, साप बी बसायचं, त्यासाठी आपल्या चांगल्या चांगल्या वाटाने जाते. आणि कसं आहे एकटाच आहे, काय झालं बिलं तर <laughs> तिथंच. फायनली असं वाटतं की बरोबरच्या वाटेवर निघलं आहे, कारण की हे बघा माणसाने टाकलेला बॉटल आणि हे पायवाटच वाटतं बघा, चप्पल पण पडले इथं, कुरकुरेचे पॅकेट. म्हणजे अरे आता एक प्रॉपर रस्ता आहे, नाही घातलं मी कुठनं आलो. चला हाच रस्ता फॉलो करूया. इथनं आपली गाडी काही दिसेना झाली, ज्या अनुषंगाने जिथं गाडी लावलेली गाडी तर बघ त्या साईडला मे बी मंदिराच्या इथून दिसू शकते. एक चुकी केली येताने, टॉवेल नाही आणलेला, पूर्ण घामाने घामाला. हा जो रोड मी मागेच तुम्हाला दाखवला ना, हाच रोड सरळ येतो, प्रॉपर पायवाट आहे. मी ॲक्च्युली लांबचा पल्ला पकडलाय. पोचलोय फायनली. तिकडे साईडला एक सुळका दिसतोय, तिथं पण जाऊया आपण. हा पोचलो, बम बम बोले. भारी दिसतोय वरनं, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. पहिला श्वास घेऊ द्या. बुटं इथंच काढतो. बुटामध्ये काय झालं माहिती आहे, कुसळं घुसलेत. रनिंगचा शूज घालून आलो, दुसरा ट्रेकिंगचा शूज जर घातला असता ना एवढा प्रॉब्लेम नसता झाला. हे बघा सगळे कुसळ शिरले जात, टोचतात ते पायाला. फायनली आपण येऊन पोचलोय. मस्तपैकी मंदिरात दर्शन घेतलं, खूप सुंदर आहे आतमधनं, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. आणि मी आल्यावर कडी होती, ती कडी फक्त खोलली, जाताना आपण कडी लावून जायचं. आतमध्ये फुल भारी, वरनं सगळ्याच्या सगळा परिसर दिसतोय. तुळस आहे, थोडं पाणी टाकूया आपण, पाणी पण प्यायचं राहिलं. दाखवतो तुम्हाला सगळ्या. आणि बघा तिथं आपली गाडी बघा, ती तुम्हाला नाही दिसणार आता कॅमेऱ्यामध्ये, पण मला दिसते. ते JCB चाललं ना, JCBच्या तिथं दिसते सगळी. ॲक्च्युली इथनं एक वाट होती बघा, इथनं असं मी काय केलं तर तिकडनं असं सरळ आलो, इथनं असं गोल एडा मारला, गोल एडा मारून कुठनं आलो मी, हां बघा इथनं गेलो, इथनं असं आलो, इथनं असं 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 सरळ होऊन त्या ती नारळाची झाडे दिसतात का तिथपर्यंत गेलो. हां तिथनं मग अशी वाट धरून इकडं वर आलो. म्हणजे मी लय लांबचा पट्टा पार केला. आता मी जाताना इथनं जाणार आहे, इथनं खाली जाणार आहे. फक्त प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, खाली जाताना, कारण की मी काय सगळं स्टोव वगैरे सगळं घेऊन आलो आहे, जेवण बनवायचं आहे. इथं मंदिरात नाही बनवणार, मंदिराचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. तर मांसाहार वगैरे काय नाही, आपलं आपलं फक्त ब्रेड आणला आहे मी, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आणि काय उन्हाचा तडका जरा जास्तच आहे, त्यासाठी जाताना एका तिथे एक मला झाड दिसतं बारका, तिथं मी जाणार आहे, तिथं जाऊन थांबणार आहे. तर ठीक आहे, त्याआधी तुम्हाला दाखवतो मंदिर. मी इथनं आलो, इथं मी आपले शूज काढलेत, इथनं अशी आतमध्ये एंट्री आहे आणि इथनं पायऱ्यात, इथनं वर आलं की डाव्या साईडला तुम्हाला दिसते ही सुंदर अशी तुळस, थोडी सुकली आहे, आपण पाणी टाकूया त्यात थोडं, आपलं आपण प्यायचं पाणी आणलं ते टाकू. त्याच्यानंतर हे काय, हे काहीतरी आहे, चांगला डबा आहे नुसता. त्याच्यानंतर इकडच्या साईडनं यांनी लोकांनी सगळ्यांनी जाळे लावलेत. हे ॲक्च्युली चांगलं केलं आहे, कारण की इथनं बघा पूर्ण असं खालीच आहे, कोण बारका पोरगा आलं तर इथनं पडू नये यासाठी एकदम व्यवस्थित संरक्षण केलं आहे. वरती पत्रा टाकला आहे. त्यानंतर इथं एक छोटंसं मंदिर आहे, हे बघा काय हे शिखर शिंगणापूरचं आहे बघा हे. आपण गेलो शिखर शिंगणापूरला. इथं एक पिंड आहे आणि इकडं देव आहेत बघा. हे मंदिर झालं बघा. इकडचा असा हा सगळा परिसर आहे. इकडं माझ्यामध्ये अजून काम बाकी आहे. इथं घंटा आहे. त्याच्यानंतर इथं आपले आहेत छोटे नंदी. नंदी पण खूप सुंदर आहे पूर्ण समोरनं बघा. मे बी पुजाऱ्यांनी फुलं ठेवली असतील आज शनिवारी. आणि त्याच्यानंतर हे जे गेट दिसतंय तुम्हाला हे बंद असतं, मग मी आता खोललं आहे, कडी होती, लॉक नव्हतं, ते एक बरं आहे. इथनं आपण आतमध्ये आलो की सुंदर अशी पिंड दिसते वरती बघा असे, आणि ही आहे पिंड.
बम बम भोले. आणि त्याच्यानंतर या साईडला सगळ्या फोटो फ्रेम्स आहेत. त्यानंतर तिकडं आरसे लावलेत जेणेकरून ही मूर्ती दिसेल, शंकर दिसतील. तो ओम लिहिले सगळीकडं. माझ्या पोराचं नाव पण ओमकार आहे, ओम. आणि ही पिंड, मी पाया पडलो मागाशी. इथं बघा हे शंख ठेवलं आहे, आपल्याला नाही वाजवत आहेत शंख. आणि इथं हे घंटा. फार भारी, सुंदर आहे. अक्षरशः 3 वर्ष लागली इथपर्यंत पोहोचायला. चला जाऊया बाहेर आपण. माझा आता घाम इग्नोर करा, कारण की मी चेहरा पुसायला काय आणलेलं नाही. आणि इथनं आपण लावूया त्याला कडी. तुम्ही पण आला, दरवाजा खोलला तर परत कडी लावा. आणि बाहेर आलं की बघा हे जे तुम्हाला मागाशी म्हणलं ना काहीतरी आहे बघा, नर्सरी फार्म बिम असेल. आणि ती जी आहे ना तेव्हा ती पोरं खेळतात बघा, ही ती शाळा जिथं ते आपले जे मित्र आहेत ते म्हणले तिथं तुम्ही गाडी लावा, तिथनं चालत या. पण तिथं पोरं असतात बारके, गाडी परत काहीतरी करतील इकडे तिकडे बटणं दाबून, त्यासाठी तिथं नाही लावली. आता ह्या साईडने आलो आपण, इकडं पण बघा काम सुरू आहे. आणि इथं पण फरशा टाकल्यात मस्तपैकी बघा. ह्या फरशा राहिल्यात त्या मे बी इथं लावणार असतील. हे काय सगळं वाळू बिळू सगळी काढून आणून ठेवले इथं. वरती पत्रा आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये काही टेन्शन नाही. इकडच्या बॅक साईडने एक टाकी ठेवली, मोकळी आहे टाकी, हलते भारी. एक दिवस तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता. हां, बसलो इथं, आता उडूया ड्रोन.
मी आलो आहे या दुसऱ्या साईडला, तिकडच्या साईडला शूज काढलेला ना, इकडे घेऊन आलो. इथनंच आपण खाली उतरूया. रस्ता तर दिसतोय इथनं, वरती येताना काय व्यवस्थित दिसत नव्हतं, खाली जाताना दिसतंय व्यवस्थित. तिथे एक छोटंसं झाड आहे, तिथं सावली दिसते मला, तिथं जाऊया आपण. सिमेंटची खडी पडले त्याच्यामुळे थोडा घसरतोय हा बूट. ट्रेकिंगचा बूट असता ना मग नसता घसरला. भुसभुशीत माती. देवाच्या कृपेने हीच एक अशी एक प्लेस आहे जिथं सावली आहे, तिथं आपण आपलं जेवण बनवू शकतो आणि ओपन स्पेस आहे, त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही. ठेवूया सगळं ड्रोन बिन बाजूला, सुरुवात करूया, आपल्या खाण्याची सोय करूया आपण. तर आराम करतो. बिरोल घेता घेता लय वाट लागली, सारखं सारखं वर खाली वर खाली. तर आपण आज करणार आहे सँडविच, बटाटा सँडविच. सगळं सामान घेऊन आलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे आपलं ग्रिल करायला, हे तुम्ही माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल. धुतलेलं घरात नाही येताना, थोडं पाणी आहे, निकळू देतो असं तिथं. आणि दुपारचे किती वाजले माहिती आहे का? 12:45. ब्रेड आणलेला, हां, आणि जे तुम्हाला मी म्हणलं ना, आपल्या एका सबस्क्रायबर मित्रांनी आपल्याला एक गिफ्ट दिले, ते बघा हे गिफ्ट आहे. तिथं डेबेवाडीमध्ये ते विकत होते. तर जस्ट जाता जाता मी काहीतरी ब्रेड घ्यायला थांबलेलो, तर त्यांनी ओळखलं. ते म्हणलं कुठे चाललं, म्हणलं चाललं, म्हणलं असं असं. तर त्यांनी एक 7-8 कंस देत होते, पण मी म्हणलं की नको म्हणलं, एकच द्या म्हणलं. कारण परत ठेवणार कुठं, ठेवायला जागा नाही ना. ऊन आलं बघा, देवा अरे देवा ऐकणं झालं आहे. थोडं सावली आली ना मग बरं वाटेल. नाही सावली जर नाही आली तर इथं खालच्या बाजूला जाऊ शकतो आपण. ठीक आहे, पटपट करूया. गॅस, तेल आणि हा आहे आपला स्टोव. स्टोव पेटूया पहिला. बटाटे आणलेत, पहिलं बटाटे उकडून घेऊया आणि नंतर पुढची प्रोसेस काय 5 मिनटात उकडतील. आणि इथं ठेवलेलं, पण इथं काय व्यवस्थित जमाना झाला, त्याच्यामुळे वरती ठेवलं आहे. आणि हे इथं वरती हे झालं पॅक. आणि हे वडायचं असं. <laughs> मिरच्या नाही बारीक झाल्या पण ठीक आहे. होतात होतात ते अजून 2-3 मिनटं. काय जिंदगी झाली गावाला आल्यापासून. अगं सत्य <laughs> ऊन आलं लगेच. गोड आहे. झालंय सगळं. आणि त्याच्यानंतर टाकूया जो आपण हा जो केलाय स्मॅश बटाटा मगाशी टाकलेला तो टाकूया. अरे पडलं खाली. मिरचीला तिखट आहे तो काढून टाकून तिकडे. आता ह्याच्यावर हे असं जाणार, पण त्याच्या आधी जे आपलं चीज आणले ते टाकूया त्याच्यावर. सगळं रेडी आहे. ते पण आपलं तापले चांगलंच. ठीक आहे, याच्यामध्ये आपण ठेवूया बघा हे असं. हे जरा लयच बारीक झाले, म्हणजे ब्रेड लय बारीक आहे.
हे बघा, हे बघा कसलं झालं. ठेवूया इथं. एक नंबर क्रंची जमते आपल्याला. दुपारचे वाजलेत 1:45. बसून बसून सगळं पॅन्टीला कुसळं बसलेत, चिटकून राहिले, टोचतात ते. आता डायरेक्ट जाऊया घरी. 1:45 वाजलेत आणि 15 मिनटात सगळा आपला कार्यक्रम निपटवला आणि आपण जे आता वाट दिसते आपल्याला त्या वाटेने आपण आता खाली जाऊया. सगळं सामान घेतले तर ठीक आहे. आता दाखवण्यासारखं काय नाही आहे आणि मला पण पटाकन घरी जायचं आहे, घरनं फोन येतात ते 2 वाजता जरा बाहेर जायचं आहे. होपफुली 15 मिनटात पोचू. तर ठीक आहे, I hope तुम्हाला आपला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जमलंच तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. तर तुमच्या गावाला पण असे मस्त मस्त मंदिरं असतील किंवा असं एक दोन प्लेस असतील तर सांगा कमेंटमध्ये, जाण्याचा प्रयत्न करतो. अजून एक कोणीतरी कमेंट केली की गुढे गावाच्या इथं कळंबा देवीचं मंदिर आहे, तिथं जावा. तिथं पण जाईल मी 1-2 दिवसामध्ये, तो पण व्हिडिओ येईलच पुढच्या एक आठवड्यात. तर ठीक आहे, चला निघूया आता. बघा असं स्टीप रस्ते आहेत, त्यामुळे हळूहळू जायला लागणार.